राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
कोल्हापूर जिल्हा परिषद अध्यक्षपदावर भाजपचा दावा. चंद्रकांत दादा महाडिकांनी खिंडीत गाठलं. हसन मुश्रीफांच्या मदतीला सतेज पाटील धावणार. कोल्हापूरच्या राजकारणात पुन्हा एकदा सत्तेचा शहकाटशह सुरू झाला. जिल्हा परिषदेच्या रणांगणात राष्ट्रवादी काँग्रेसनं सर्वाधिक जागा जिंकून आघाडी घेतली असली तरी अध्यक्षपदाच्या सिंहासनावर कोणाची पताका फडकणार यावरून महायुतीतच कुजबूज, धुसफूस आणि दबावाचं राजकारण रंगू लागलंय. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ठाम भूमिका घेत भाजपच्या 12 आणि सहयोगी जनसुराज्य पक्षाच्या 5 जागांच्या बळावर पहिल्या सव्वा वर्षासाठी अध्यक्षपद भाजपकडे यावं असा हक्काचा दावा मांडला. संख्येचा आणि मतदारांच्या विश्वासाचा मान राखला गेला पाहिजे असा त्यांचा सूर आहे. दुसरीकडं मंत्री हसन मुश्रीफ यांनी आपली तलवार म्यानातून काढली आहे. झेडपीत सर्वाधिक 20 जागा आमच्या असा ठाम दावा करत अध्यक्षपद राष्ट्रवादीकडेच राहणार ही भूमिका त्यांनी स्पष्ट केली. त्यांच्या या दाव्यानंतर खासदार धनंजय महाडिक यांनी मतांची आकडेवारी पुढं करत भाजपला 3,42,000 तर राष्ट्रवादीला 3,41,000 मतं मिळाल्याचं सांगत भाजप हा मोठा भाव असल्याचा दावा केला. महाडिकांचा आकड्यांचा बाण सरळ राष्ट्रवादीच्या दाव्यावरच आदळला. जिल्ह्यातील जनतेनं भाजपवर अधिक विश्वास दाखवला. महायुती म्हणून आम्ही एकत्र बसणार आहोत, त्यामुळे अध्यक्षपद आणि महत्त्वाच्या समित्या आम्हालाही मिळाल्या पाहिजेत असं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. त्यामुळे सत्तेच्या गणितात भावनिक आणि राजकीय दोन्ही रंग मिसळले गेले. बैठकीत पाटील, मुश्रीफ आणि महाडिक यांच्यात झालेल्या चर्चेत प्रत्येकानं आपापल्या आकड्यांचा आणि परंपरेचा आधार घेत आपली बाजू मजबूत करण्याचा प्रयत्न केला. सव्वा वर्षाचा अध्यक्ष करायचाच असेल तर पहिली संधी राष्ट्रवादीला मिळावी अशी मागणी मुश्रीफ यांनी केली. यापूर्वी शौमिका महाडिक यांच्या रूपानं भाजपचा अध्यक्ष झाल्याची आठवण करून देत आता संख्याबळाचा सन्मान व्हायला हवा असा त्यांचा सूर होता. परंतु या राजकीय चक्रव्यूहात नवा प्रश्न डोक्यावर काढतोय. जर भाजपनं अधिकच ओढाताण केली तर मुश्रीफ काँग्रेस नेते सतेज पाटील यांची मदत घेणार का? झेडपी निकालानंतर सतेज पाटील यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं एकत्रित बहुमत कोल्हापुरात स्पष्ट दिसतं. मात्र ते महायुती म्हणून लढले, मुश्रीफ साहेब स्वतंत्र लढले आणि मदत मागितली तर विचार करू असं वक्तव्य केलं होतं. हीच शक्यता आता चर्चेच्या केंद्रस्थानी आली. मुश्रीफ भाजपसोबत तडजोड करून महायुतीत राहणार की काँग्रेसचा हात धरून वेगळा सत्तेचा मार्ग निवडणार याकडे संपूर्ण जिल्ह्याच्या राजकीय नजरा लागल्या. कोल्हापूरच्या सत्ता समीकरणात प्रत्येक आकडा, प्रत्येक शब्द आणि प्रत्येक भेटीचा अर्थ आहे. अध्यक्षपदाच्या खुर्चीभोवती सत्तेचा वादळवारा घोंगावतोय. कुणाची चाल यशस्वी ठरणार आणि कुणाला माघार घ्यावी लागणार याचा निर्णय पुढील काही दिवसात होणार आहे. राजकारणाच्या रंगमंचावर पडदा अद्याप उघडाच आहे आणि कोल्हापूरची जनता पुढील अंकाची उत्सुकतेने वाट पाहते.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.